तर आता मी पिझ्झा बनवणार आहे, तर त्याच्यासाठी काय काय घेतले त्याच्याकडे पॅकेट आहे, तुम्हाला दाखवते. सुरुवात केली म्हणजे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि हे चिली फ्लेक्स जरा बारीक झाले माझ्याकडून, हे थोडंसं बारीक केले. आणि हे पिझ्झाचे पॅकेट आहे, हे आपल्याला तव्यावर थोडंसं कडक करून घ्यायचे नॉर्मल असं. तर पुढं पुढं बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय काय बनवते ते, कसं कसं करते ते. तर मी कढईत तेल ओतले, थोडंसं म्हणजे असं भाजून घ्यायचं आहे कांदा, शिमला मिरची, टोमॅटो वेगवेगळं भाजून घ्यायचे, थोडंसं फ्राय करायचे तेलामध्ये, कारण पिझ्झामध्ये पटकन म्हणजे ते करकर लागू नये ना, म्हणून थोडंसं फ्राय करायचं आहे. तर डीमार्टला गेलतो आम्ही, थोडंसं सामान आणलं, जास्त काय आणलं नाही. तेलाची पिशवी, शेंगदाणे आणले, साखर, शाबूस तांदूळ, बिस्किटचा पुडा इकडं आणला आहे, मिठाचा पुडा, आणि म्हणजे आतमध्ये आहे थोडंसं, जास्त काय आणलंच नाही कारण म्हटलं पाऊस आहे जास्त. आणि तुम्हाला दाखवते अजून काय काय आणलं आहे ते. हां, ही आणली एक बॉटल संपलेली होती, सॉस संपलेला होता, सँडविच चटणी प पण संपले होतं. हे मेयोनीज आणले, पिझ्झा बनवायचा आहे म्हणून, आणि हे पिझ्झाचं चीज आणले, तर पिझ्झा बनवणार आहे ना मी, तर हे आणलेले पॅकेट एवढंच आणलं, बाकी काही नाही. थोडंसं सामान आता मला परत जावं लागणार आहे, कपडे वाळणं ती लय पाऊस आहे आज. पिझ्झाचं पॅकेट आणलेत बघा, एक छत्तीस रुपयाला आहे डीमार्टमधून. असे किती आणलेत, चार आणलेत. येताना पिझ्झा बनवायचा आहे त्याच्यासाठी, संध्याकाळी आज मी बनवणार आहे पिझ्झा. हे बघा असं भाजून घेतलेलं आहे मी, थोडं थोडं थो तेल तेलामध्ये थोडंसं फ्राय केलं आहे आणि पिझ्झाला आहे ना तूप लावले आणि आता थोडंसं गरम करून घ्यायचे दोन्ही साईडने, एका साईडने कडक घ्यायचे आणि एका साईडने नॉर्मल कराय गरम करायचे, कारण आपल्याला आहे ना याच्यावर भाज्या टाकायच्या आहेत. आणि बरंच अजून काय काय तुम्हाला दाखवते. हे पिझ्झा चीज आहे, सॉस घेतला आहे टोमॅटो सॉस, आणि शेजवान चटणी पण घेतलेली, आणि हे मेयोनीज घेतलेले. तर हे जे पिझ्झा चीज आहे ना ते जे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, कारण ते आम्हाला भेटलंच नाही, ते बारीक बारीक तुकडं बॉक्स असतात ना ते काय भेटलेलंच नाही, डायरेक्ट वेगळंच बॉक्स भेटले. आता हे मला कापता पण येणार नाही.
तर हे असं बघा भाजून घेतलेलं आहे, खालून पण असं थोडंसं घेतलेलं आहे आणि वरनं काही जास्त घेतलेलं नाही. म्हणजे हा भाग खरं तर असं ठेवायचा, म्हणजे हा भाजून निघाल, ह्याचा कुरुम कुरुम लागलं पाहिजे ना. मग त्याच्यासाठी आता मी टोमॅटो सॉस लावणार आहे ह्या पिझ्झाला, कारण कच्चं खाऊ वाटत नाही जास्त. हे जरा करपलंय माझं, जरा दुसरं आहे ना ते नाही जास्त करपणार. कारण मी काहीतरी फ्रीजमध्ये बघायला गेली ती इकडं माझं लक्ष गेलं नाही. आता हे झालं टोमॅटो सॉस. हे आता हे शेजवान चटणी थोडीशीच टाकणार आहे. ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ काढलेला होता, पण आता बऱ्याच दिवसांनी बनवते म्हणून म्हटलं चला दाखवूया तरी. आता हे मेयोनीज आहे, मिक्स करा, एकसारखं असं लागलं पाहिजे, म्हणजे खाताना पण ते तोंडात दाताखाली असं आलं पाहिजे ना, असं जिभेला पण लागलं पाहिजे सगळं. मी गॅस चालूच ठेवला मंद गॅ मंद आचेवर. आता हे झालं. आता हे सगळं मी थोडं थोडं टाकून घेते सगळीकडं सगळीकडे असं थोडं थोडं. त्याच्यासाठी मी तसं भरपूर ब केलेलं आहे.
थोडंसंच टाकले, नको टाकू.
हा
थोडंसंच टाक ग.
उलट छान लागतं, थोडं थोडं टाकलं पाहिजे, कारण बाकीच्याला पण पुरलं पाहिजेच म्हणा. म्हणजे चांगलं तरी लागलंच पाहिजे की. थोडासा कांदा टाकू का? आता काय राहिलं, हे चिली फ्लेक्स आहे ना, थोडंसं नॉर्मल हातानेच टाकते मी, गडबड लक्षातच राहत नाही माझ्या. परत आलं नाही. आता हे शेवटला चीज आहे ना, हे खरं तर ते बॉक्स मिळाला असतं ना तर बरं झालं असतं. हे ना हे असं एका जागेवरच होणार आहे. ते कसं छोटे छोटे बॉक्स आहेत ना, ते सगळीकडं मावत होतं मी आणलेलं गेल्या टायमिंगला. ह्यावेळेस काही भेटलंच नाही तसं. हे पिझ्झाचं चीज आहे, हे असलं तरच मजा येते पिझ्झाचं चीज.
ते एका जागेवर जास्त लागलेलं काही उपयोग नाही. तर मी आता हे तव्यावर ठेवणार आहे. थोडंसं तूप लावून, थोडंसंच लावते कारण आधी पण लावलेलं होतं. चांगलं असतं. तर हे नाही असंच ठेवून ती ताटली ना अशी झाकणार आहे पाच मिनिटासाठी. तर बघा असं झालेलं आहे. हे काही वितळलेलंच नाही, हे जरा वेगळं चीज दिसते कारण आम्ही गेल्या वेळेस आणलेलं चांगलं असं वितळलेलं, हे काही वितळलेलं नाही आहे. बघूया आता खाऊन कसं लागतंय ते. काही असं कापलेलं आहे, आता खा दर्जी कधी खायला झालं त्याला. कृतिकाला देते. का असं मस्त झालं. जर कृतिका तू खा, मी पण खाऊन बघणार आहे. हे ना कापायला आहे चाकून.
ना घुस गई है। मेरी फ्रेंड अमेरिका से टाकली का कोर्स करके आई है, वो के भूत निकाल देती है।
चीज
यार पता नहीं सब लोग मुझे क्यों पट्टी लगा रहे हैं, कुछ तो गोची है। Elizabeth, sister, Elizabeth,
A, what happened? इतनी जोर से क्यों बज रहा है? हाँ?
अब तू तैयार होकर किधर जा रही है?
अरे वो कांजी भाई दारू वाला टपक गए ना, इसी खुशी में मैं आ,
हाँ?
बस का.
मतलब दुख में शामिल होने जा रही हूँ।
मगर तुझे पार्लर वाला मेकअप करके जाता है। What is this sister?
वो पार्लर में डिस्काउंट चल रहा था, वैसे भी रोते रोते तो सारा निकल ही जाएगा। आ गया दादी, चलो।
Hey Donaldi, तू बंटन।
थोडं थोडं चीज टाकलं.